कुंभ राशी 48 दिवसांनी शनि कुंभ राशीतून बाहेर पडेल. साडेसातीचा शेवटचा टप्पा, 5 मोठे बदल तुमची वाट पाहत आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. शनिग्रह कुंभ राशीतून बाहेर पडणार असल्याने कुंभ राशीसाठी साडेसातीचा शेवट होईल. शनी हा कर्माचा ग्रह असून तो व्यक्तीला कठीण प्रसंगातून नेऊन शिस्त, संयम व आत्मशोध देतो. साडेसातीच्या शेवटाचा टप्पा हा कुंभ राशीसाठी अनेक मोठ्या बदलांचे दार उघडतो. या काळात सकारात्मक आणि जीवन बदलणारे परिणाम दिसून येऊ शकतात. चला या बदलांचा सविस्तर व सखोल अभ्यास करूया. 1. आर्थिक स्थिरता व संपत्तीची वृद्धी. गतकाळातील प्रभाव. साडेसातीच्या प्रभावामुळे अनेक कुंभ राशीच्या व्यक्तींना अनिश्चित आर्थिक स्थितीला सामोरे जावे लागले. अनपेक्षित खर्च, कर्जबाजारीपणा, गुंतवणुकीतील नुकसान यामुळे आर्थिक ताण वाढला असेल. अनावश्यक खर्च, गुंतवणुकीतील तोटा किंवा कामधंद्यात आलेले अडथळे यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झाला असेल. आगामी बदल. शनि कुंभ राशीतून बाहेर पडल्यानंतर आर्थिक सुधारणांचे संकेत मिळतील. जुनी कर्जे फेडण्यास सक्षम व्हाल. स्थिर उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. एखादी महत्त्वाची गुंतवणूक फायदेशीर ठरेल. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. स्थिर उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. जुन्या गुंतवणुकींमधून परतावा मिळू शकतो. व्यवसायात नफ्याचे योग तयार होतील. नवीन आर्थिक संधींचा विचार करण्यासाठी हा अनुकूल काळ असेल. विशेष सल्ला: दीर्घकालीन गुंतवणुकीकडे लक्ष द्या. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि आर्थिक नियोजन करा. 2. करिअर व व्यवसायात प्रगती. साडेसातीच्या काळात करिअरमध्ये अस्थिरता, प्रमोशनमध्ये अडथळे किंवा नोकरीतून नाराजीचे अनुभव आले असतील. साडेसातीच्या प्रभावामुळे व्यवसायात अनिश्चितता किंवा नोकरीत अस्थिरता जाणवली असेल. काहींना अपमानित स्थितीला सामोरे जावे लागले असेल. प्रमोशनला विलंब किंवा कामाच्या ठिकाणी संघर्ष झाल्याचे संभव आहे. आगामी बदल. करिअरमध्ये मोठ्या संधी मिळतील. प्रमोशन किंवा महत्त्वाच्या प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल. आता करिअरमधील अडथळे दूर होतील. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. ज्यांनी व्यवसायात अडचणींना सामोरे जावे लागले त्यांना आता प्रगतीचे संकेत मिळतील. व्यवसायात विस्ताराची संधी निर्माण होईल. ज्यांना नोकरी बदलायची असेल त्यांना अनुकूल संधी मिळतील. विशेष सल्ला: आत्मविश्वासाने महत्त्वाच्या निर्णयांना सामोरे जा. नव्या कौशल्यांचे प्रशिक्षण घ्या. 3. नातेसंबंधात सुधारणा व स्थिरता. गतकाळातील प्रभाव. साडेसातीमुळे कौटुंबिक तणाव, जोडीदाराशी गैरसमज किंवा सामाजिक वर्तुळात नकारात्मकता जाणवली असेल. मित्रपरिवारात तणाव जाणवला असेल. आगामी बदल. कौटुंबिक सुखशांती वाढेल. नात्यांमधील गैरसमज दूर होतील. नात्यांमध्ये सुधारणा होईल. जोडीदारासोबत नाते मजबूत होईल. एकटेपण वाटणाऱ्यांना योग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता आहे. प्रेमाचे नवे वळण मिळू शकते. मित्रपरिवार व सामाजिक प्रतिष्ठा सुधारेल. विशेष सल्ला: संवाद सुधारा आणि क्षमाशीलता वाढवा. जवळच्या व्यक्तींना वेळ द्या. 4. आरोग्याची काळजी व सुधारणा. गतकाळातील प्रभाव. साडेसातीच्या काळात मानसिक ताण, झोपेच्या समस्या किंवा जुन्या आजारांमध्ये बिघाड झाला असेल.
आगामी बदल: शारीरिक आरोग्यात सुधारणा होईल. मानसिक शांतता लाभेल. नवीन आरोग्यविषयक सवयी अंगीकाराल. ऊर्जा व आत्मविश्वास वाढेल. प्रतिकारशक्ती वाढेल. योग, ध्यान किंवा फिटनेसच्या साधनांकडे तुमचा कल वाढेल. विशेष सल्ला: योग, ध्यान आणि नियमित व्यायाम करा. पोषक आहाराकडे लक्ष द्या. 5. आध्यात्मिक प्रगती व मानसिक समृद्धी. गतकाळातील प्रभाव: साडेसातीमुळे आत्मपरीक्षण व आत्मशोधाचा टप्पा अनुभवला असेल. या काळात तुम्हाला अनेक प्रश्न पडले असतील. आध्यात्मिक गोंधळ किंवा प्रश्न निर्माण झाले असतील. आगामी बदल: मानसिक स्थिरता आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित होईल. आध्यात्मिक साधनेत प्रगती होईल. जीवनाचे उद्दिष्ट अधिक स्पष्ट होईल. मानसिक ताणतणाव दूर होतील. ध्यानधारणेत रस वाढेल. तुमचे जीवनविषयक दृष्टिकोन अधिक सकारात्मक होईल. विशेष सल्ला: ध्यानधारणेचा सराव सुरू ठेवा. धर्मग्रंथांचे वाचन करा किंवा आध्यात्मिक साधनांमध्ये सहभाग घ्या. साडेसातीच्या शेवटामुळे होणारे 5 मोठे बदल. 1. आर्थिक समृद्धी व स्थिरता. 2. व्यवसायात यश व करिअरमध्ये प्रगती. 3. नातेसंबंधांमध्ये सुधारणा. 4. आरोग्यात सकारात्मक बदल. 5. आध्यात्मिक व मानसिक प्रगती. शनि ग्रहाच्या प्रभावामुळे मिळालेली शिकवण: साडेसातीच्या काळात तुम्हाला शिस्त, धैर्य, कष्ट आणि संयम यांचे महत्त्व कळले असेल. या अनुभवांमुळे तुमच्यात आत्मविश्वासाची वाढ झाली आहे. जीवनाकडे अधिक समतोल दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता तुम्ही विकसित केली असेल. शनी नेहमी कर्मावर आधारित फळ देतो. साडेसातीच्या काळात तुमच्यात शिस्त, सहनशीलता, संयम आणि आत्मशोधाची भावना वाढली असेल. या अनुभवांमुळे तुम्ही अधिक परिपक्व व जीवनात स्थिरता आणण्यास सक्षम बनला आहात. उपाय: शनिवारी शनी मंदिरात जाऊन प्रार्थना करा. गरजू व्यक्तींना काळ्या वस्तूंचे दान करा. शनिवारच्या दिवशी तेलाचा दीप लावा. शनी स्तोत्र व हनुमान चालिसाचे पठण करा. नियमित ध्यानधारणा करा. शनी स्तोत्राचे पठण: शनीची अनुकूलता मिळवण्यासाठी शनिवारी शनी स्तोत्र पठण करावे. दानधर्म: गरजू व्यक्तींना काळ्या वस्तूंचे दान करावे. ध्यानधारणा: मानसिक शांततेसाठी ध्यानधारणेचा सराव सुरू ठेवावा. आध्यात्मिक साधना: मंदिरात दर्शन घेऊन विनम्रतेने प्रार्थना करावी. साडेसातीचा शेवट हा कुंभ राशीच्या व्यक्तींना जीवनात सकारात्मक बदल घेऊन येईल. कठीण काळातून शिकलेल्या धड्यांचा उपयोग करून तुमचे जीवन अधिक समृद्ध व यशस्वी बनवण्याची ही संधी आहे. शनि कुंभ राशीतून बाहेर पडल्यावर कुंभ राशीच्या व्यक्तींना जीवनात सकारात्मक बदल जाणवतील. आर्थिक प्रगती, करिअरमध्ये स्थिरता, नातेसंबंधांतील सुधारणा आणि मानसिक शांती या 5 मोठ्या बदलांसाठी तयार रहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.